नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती बार्शी वैराग या ठिकाणी जास्तीत दर आहे पाच हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार चारशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी जास्तीत दर आहे पाच हजार तीनशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार दोनशे एक्केचाळीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती करमाळा या ठिकाणी जास्तीत दर आहे पाच हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. पुढील बाजार समिती दर्यापूर या ठिकाणी जास्तीत दर आहे पाच हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी जास्तीत दर आहे पाच हजार पाचशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार चारशे चाळीस रुपये क्विंटल जात आहे गरडा हरभरा. पुढील बाजार समिती जालना आवक आलेली सात सहा क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये क्विंटल जात आहे काबुली हरभरा.